महाविकास आघाडीचे लोकप्रिय उमेदवार मान्य सदाशिवराव लोखंडे यांच्या प्रचाराच्या निमित्तानं कार्यकर्ता जनसंवाद मेळाव्याला मार्गदर्शन करण्यासाठी उपस्थित असलेले आपल्या सर्वांचे नेते माननीय पितर साहेब आपल्या सर्वांचं लाडके नेतृत्व आणि तीन महिन्याने होणारे आमदार माननीय वैभव व्यासपीठावर आपल्या सर्वांना मार्गदर्शन करण्यासाठी आणि मोदी साहेबांना चारशे पारच्या पुढे नेऊन घालण्यासाठी लोखंडे साहेबांना विजयी करणारे हे सगळे शिलेदार आणि आपण सर्व कार्यकर्ते आणि बघिनीनो भाऊनी घोषणा दिली आपकी बार चारशे पार मी एक गोष्ट देतो फिर एक बार मोदी सरकार, सरकार।, सरकार। आपण चारशे पार म्हणतो याचा अर्थ महाविकास आघाडीच्या एकाही नेत्याला अजून कळालेला नाही आपण चारशे पार का म्हणतो या देशामध्ये पाचशे त्रेचाळीस लोकसभेचे सीट आहेत त्यापैकी साडेचारशे सीट ही एकटी भारतीय जनता पक्ष लढवत आहे आणि शंभर सीट ही त्यांची मित्र जो पक्ष लढवत लढवतो त्याला अधिकार आम्ही चारशे जिंकू शकतो काँग्रेस पक्ष दोनशे जागा लढवते त्याच्यात त्यांच्या तिघांनी माघार घेतली आपले दोन उमेदवार बिनविरोध झालेले आहेत अजून शेवटच्या दिवसापर्यंत त्यांचे किती लोक माघार घेतील हे सांगता येत नाही जगाचं नेतृत्व करणारे बारामतीचे काका दहा जागा लढवतात दहा दहा जागा लढवतात आणि दहामध्ये एकही निवडून येणार नाही तरी म्हणतात नरेंद्र मोदींचं सरकार बदलणार आमचे नेते उद्धव ठाकरे वीज जागा लढवणार त्यातली एकही निवडून येणार नाही आणि ते म्हणतात मोदीजींना मातीत गाडणार उद्धव ठाकरेंना काय वाटतं माहीत आहे का जसा तो शाखाप्रमुख कधी बदलतो तालुका प्रमुखाला कधी उसकून देतो जिल्हा प्रमुखाला कधीही काढून टाकतो त्याला वाटतं पंतप्रधान असेच यांना काढून टाक असं सोपं नाही आहे त्याने कोणी उद्धव ठाकरे जवळून पाहिलेले नाहीत त्यांना उद्धव ठाकरे कळणार नाही त्याचं तोंड गायचं आणि वान दिस आहे दिसतो गरीब आता तुम्हाला माहिती आहे सुधारणा मांगरे आम्ही सगळे रावसे वागतो रे जेव्हा दौलतराव आहेर उभे होते त्यावेळेस आमची टाकारीला सभा चालू होती आणि गगनागिरी महाराजांचा मोठा यज्ञ चालू होता त्या यज्ञाला मासाहेब आणि पिचडसाहेब पूजेला बसलेले होते त्यावेळेस मीनादाई ठाकरे त्या कार्यक्रमासाठी आल्या होत्या आणि आम्ही दौलतराव आयरांची सभा घेत होतो हे राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे बरमोडावर टेनिस खेळत होते आमच्या तिथं भाषण चालू होतं तिथं टेनिस खेळत होते नंतर राज ठाकरेला उसकून दिलं आणि याचा झाला मी जिल्हा प्रमुख होतो याला उभं कसं राहतं माहीत नव्हतं आता असं करतो ना हे मी शिकवलं तर असं करायचं आदित्य ठाकरेला मुख्यमंत्री करायला तिघाला नव्याण्णवला शिवसेनेचा महामेळावा महाअधिवेशन शिर्डीला होतं त्या अधिवेशनामध्ये हा आदित्य ठाकरे तीन वर्षाचा होता तीन दिवस मी बोकाने घेऊन येणलो त्याला उद्धव ठाकरे रश्मीबाई पुढे पुढं चालायच्या आदित्य माझ्या खांद्यावर आणि मेळागत चालायचं तो आमचा नेता झाला देशाचा पंतप्रधान बदलायला दे तिघा आणि म्हणून ह्या लोकांकडून काही अपेक्षा ठेवण्यासारखं नाही आता राम मंदिराचा सगळ्यांनी विषय काढला राम मंदिरात जेव्हा सहा डिसेंबरला बाबरी मशीद पाडली त्यावेळेस पाडायला सुद्धा आम्ही होतो आम्ही कार्यसेवेला सुद्धा होतो आणि आता बावीस तारखेला जेव्हा रामलल्लाचं ज्यावेळेस प्राणपरिषेपणा झाली त्यावेळेस अकोले झाले होते एकत्र निमंत्रण होतं राईबाई बोपेऱ्यांना आणि आम्ही अकरा जण असे अकोले तालुक्यातून बा बावीस तारखेला बारा जण अयोध्येमध्ये होते आणि म्हणून आमचं खोटं प्रेम वेगळी प्रेम नाही उद्धव ठाकरेंनी जळगावच्या सभेत सांगितलं जेव्हा श्रीराम म्हणतो किंवा जो रामाचं नाव घेतो तो, ना तो, तो हरामखोर आहे आता इथं बसलेल्या तुम्ही किती राम बघतात आहात ना हातवर बरं किती राम बघत आहेत सगळेच राम भक्त आहेत मग आपल्या रामक बघताना उद्धव ठाकरे म्हणतो हे हरामखोर आहे आणि ज्या संभाजी महाराजांचे चाळीस दिवस हार हाल करून ठार मारलं त्या औरंगजेबाला म्हणतो हा राष्ट्रप्रेमी आहे उद्धव ठाकरेच्या डोक्यावर परिणाम झालाय असं एकदा फडणित साहेब म्हटले ते अगदी खरं आहे खरं आहे आज ते मराठी माणसासाठी म्हणतो आज हिंदुत्वासाठी म्हणतो उद्धव ठाकरे मला जर सत्ता आली तर मी काय करील सांगतो बा काहीच नाही मोदीला जेलमध्ये घालील शहाला जेलमध्ये घालील फडणवीस जेलमध्ये घालील शिंदेला मिंदे म्हणणार चाळीस चोर म्हणणार पन्नास आमदार फुगतात चौदा खासदार फुगतात त्यांना काय वेळ लागले दहा दहा वीस वीस लाख लोकांचं नेतृत्व करणारा खासदार ज्यावेळेस तुला लात मारून निघून जातो त्यांना काय वेड लागलेले नाही पण ज्यानं जवळून पाहिलं त्या देशातील सगळ्यात नीच नानायक कपटी राजकारणी कोणी असेल तर उद्धव ठाकरे आहेत ज्या वेळेस साहेबांनी बंड केलं त्यावेळेस पहिले केसरकर साहेब वर्षा बंगल्यावर गेले साहेब बंड होऊ राहिले वर्षाला आग लागली मातोश्रीला आग लागली उद्धव ठाकरेंनी केसरकरांना सांगितलं अरे बापरे तू आलाय का हा राखेलचा डाबा वत पिटू दे पेट्रोलच त्याच्यानंतर उदय सामंत गेले उदय साहेब म्हणले सामंत साहेब म्हणले खूप आग लागली उद्धव साहेब उद्धव साहेब म्हणले तू आला का हा पेट्रोलचा डबा वत सगळ्यात शेवटी चाळीसावा आमदार गुलाबराव पाटील गेले म्हणले साहेब थांबवा आता तरी येईल ना बोलवा पण उद्धव ठाकरेला एवढा मास म्हणला तू सुद्धा एक काडी घे आणि लाव दे पिटून मग अशी आग लागली निवडणूक आयोगाने धनुष्यमान हे शिंदेसाहेबांना देऊन टाकलं मग रडा यायला लागला माझं धनुष्य चोरलं माझा बाप चोरला निवडणूक आयोग म्हणजे अर्ज कर तुला चिन्ह देतो तीन चिन्ह दिली निव निवडणूक आयोगाने विचार केला अरे याला तीन चिन्ह दे मागितली त्याने मग ते म्हणली याला मशाल द्या हा जर आग लाव्या आहे याला लावू दे महाराष्ट्रभर आग सगळीकडं आज गावागावात जाऊन मशाल घेऊन जातो आणि मशालीला मत द्या आम्ही सगळं गाव पेठे कशासाठी तुझी मशाल पाहिजे अरे ज्या बावकांच्या जीवावर मराठी माणसाची जवळ शिवसेनेला सत्ता मिळाली आणि मराठी माणसाला जेव्हा द्यायचं वेळ आली तर मराठी माणसाला राज्यसभेवर नाही पाठवलं मराठी माणसाला विधान परिषदेवर पाठवलं विधान परिषदेवर पाठवलं चंद्रिका केनिया तिथं पाठवलं कनय लाल गिडवाणी तिथं पाठवलं संजय निरुपम प्रितिश नंदी एकनाथ ठाकूर ती प्रियंका चतुर्वेदी राजकुमार धूत अशी लोक अमराठी माणसं त्यांच्याकडून पैसा घेतला आणि मराठी माणसांच्या याचा श्रद्धेचा आणि भावनेचा था, उद्धव ठाकरेंनी व्यापार केलेला आहे म्हणून या व्यापाराला ह्या निवडणुकीत आपल्याला गाडलं पाहिजे निवडणुकीमध्ये म्हणतात पवारसाहेब म्हणतात माझा पक्ष फोडला उद्धव ठाकरे म्हणते माझा बाप पळवला पण त्याच्यासाठी नाही पळवला तुम्ही या महाराष्ट्रामध्ये राजकारणाचा उकिरला केला जनतेने पाठबळ बा, भाजप शिवसेनेला दिलं होतं पण आंटिनिओ मानेच्या पाया पडून आणि शरद पवारच्या पाया पडून शरद पवार यांनी मुख्यमंत्री पद मिळवलं आणि ते मुख्यमंत्री पद मिळवण्यासाठी इतक्या ढीक पातळीला आणि खाल्या पातळीला जाऊन राजकारण केलं आणि महाराष्ट्राच्या राजकारणाचा उकिरला केला तो साफ करण्यासाठी हे पक्ष फुटलेले आहे तुम्हाला आठवत असेल हे दोन डॉक्टर इतके भारी आहेत हे दोन डॉक्टर इतके भारी आहेत केंद्रामध्ये नरेंद्र मोदी आणि राज्यामध्ये डॉक्टर एकनाथ शिंदे दोन महिन्यापूर्वी शरद पवारांना तेव्हा बावीस जानेवारीला राम मंदिराच्या जा। प्राण परिषदेमध्ये निमंत्रण दिलं गेलं शरद पवारांनी पत्रकार परिषद घेतली म्हणे राम मंदिराचं निमंत्रण मला मिळालंय पण मी नास्तिक आहे मी काही मंदिरात जात नाही बरं नाही जात त्यांची मुलगी तर त्याच्या पुढे आमचं कुटुंब नास्तिक आहे मी एकादशीला मटण खाते आणि मंदिरात जाते त्याच्याही पुढे गेली जिचा बाप कधी मंदिरात गेला नाही ह्या दोन्ही डॉक्टरांनी त्याच्या पुरीच्या निवडणुकीत नारळ फोडायला हनुमानाच्या मंदिरात गेला आता पंढरपूरच्या मंदिरात दर्शनाला गेला तुळजाबाबारच्या जा मंदिरात गेला आणि म्हणतो मोदी महाराष्ट्रात एवढे कशासाठी फिरत आहेत अरे मोदींच्या देशात जेवढ्या सभा झाल्या नाहीत तेवढ्या तुझ्या एकट्याच्या बारामतीत झाल्या स्वतःच्या लेखराच्या भोवती आल्यावर कसं होतं ते असं होतं आणि म्हणून मित्र हो आपला संस्कार संस्कृती टिकली पाहिजे नरेंद्र मोदीला काय कुटुंब नाही काही नाही त्यांना सत्ता आली काय गेली काय ते फकीरच आहेत ते तुमच्यासाठी करत आहेत शरद पवार त्याच्या पोरीसाठी उद्धव ठाकरे त्याच्या पोऱ्यासाठी लालू प्रसाद त्याच्या पोऱ्यासाठी सोनिया गांधी त्याच्या मुलासाठी कोण आहे मुलगा त्याचा बाप आजोबा फिरोज खान आजोबा कोण फिरोज खान आई अँटीनी मायनो बाप बाप आणि पोरगी दिली वाड्याला प्रियंका गांधी कोणाला दिली राब वाड्याऱ्याला आता अशी दर असली बाप आता राहुल गांधी जाणव घालतो मी जानवेधारी आहे म्हणतो आता बाप मुसलमान आई ख्रिश्चन पोर ख्रिश्चनाला दिली तुकडून मराठी मुसलमान हिंदू जन्माला आला पण जाणव घालून मंदिरात जातो कालपर्यंत आपल्याला पवारसाहेबांबद्दल तेच माहीत होतं पण आता स्वतः सुप्रिया सुळेने परवा दिवशी सांगितलं म्हणे मी सर्व धर्म मानते म्हणे माझी आई मराठी आहे बाप कुलबी आहे ओबीसी नवरा ब्राह्मण आहे सासू ख्रिश्चन आहे मग आमच्या लक्षात आलं की बामणाची पोरं झाल्यामुळं तिला आरक्षणाची गरज नाही दहा टक्क्याने ऑटोमॅटिक तिची पोरं गेलेली आहेत म्हणून मराठ्यांच्या बोर्नला आरक्षण मिळू नये म्हणून आरक्षण हा काही महत्वाचा मुद्दा नाही म्हणते आणि तिच्या बापाला चाळीस वर्ष राज्य करताना जेव्हा मराठ्यांना आरक्षण देता येत होतं तेव्हा मराठ्यांच्या विरोधात कायदा केला आणि मराठ्यांच्या मुलांचं आरक्षण हिरावून घेण्याचं पाप त्या शरद पवारांनी केलेलं आहे आजची देशातली अवस्था जर तुम्ही पाहिली तर ज्याला तुम्ही पंतप्रधान करायला निघालेले आहेत त्या काँग्रेस पक्षाच्या अनेक खासदारांनी काँग्रेस सोडली अनेक नेत्यांनी काँग्रेस सोडली अनेक आमदारांनी काँग्रेस सोडली अशोक चव्हाणांनी काँग्रेस सोडली मिलिंद देवड यांनी काँग्रेस सोडली संजय निरुपमने काँग्रेस सोडली इथल्याही काँग्रेसल्या नेत्यांना मी म्हटलं अरे बाबा तुमचे सगळे नेते काँग्रेस सोडू राहिले तुम्ही काय काँग्रेसमध्ये पाहिले पण त्यांचा मला खूप अभिमान आहे ते म्हणतात आम्हाला अजून विश्वास आहे आमचा बैल एक ना एक दिवस दूध देईल आमचा राहुल एक ना एक दिवस दूध देईल असं आम्हाला विश्वास आहे आणि म्हणून मित्र हो काय केलं मध्ये दहा वर्षामध्ये अरे दहा वर्षापूर्वी गॅसच्या लाईनी लागत होते एक महिना महिनाभर गॅस मिळत नव्हता आठ आठ दिवस तुमचे वीज कनेक्ट आठ आठ दिवस तुम्हाला लोडशेडिंग होतं तुम्हाला महिना महिना खतं मिळत नव्हती युरिया मिळत नव्हती दहा वर्षात झाले का तू टोटा कधी अरे गॅस घरपोच होतो दहा कुटुंब दहा कोटी कुटुंबांना गॅस फुकट पटलं सत्तर कोटी कुटुंबांना अन्नधान्य फुकट मिळतंय पाच लाखापर्यंत उपचार फुकट मिळतोय आणि आहे घरात पाणी सगळं काही हे होणार तुम्हाला ही निवडणूक गॅसची नाही कांद्याची नाही बटाट्याची नाही ही निवडणूक हा देश समर्थ कोण ठेवणार आहे या देशाच्या सीमा कोण राखणार आहे हा देश बलवान आणि देशा जगामध्ये सामर्थ्यवान कोण करणार आहे याच्यासाठीची ही निवडणूक आहे अजित पावले कांद्यावर भूकतो परवा दिवशी कांद्याची निर्यात केली सरकारनं तर काँग्रेसने दिल्लीत आंदोलन केलं निर्यात बंदी करा म्हणजे जिकडे गावात्यांनी आणायचं निर्यात बंदी चालू निर्यात बंदी उठवा आणि त्यांच्या नेत्यांनी दिल्लीतून आणायचं निर्यात बंदी करा हे दुचप्पी धोरण त्या महाविकास आघाडीचा आहे म्हणून मित्र काळजी काही नाही एवढे मोठे कार्यकर्ते आपण जपलेलो हो। आहोत वैभव भाऊने एक दिवसामध्ये हा माहोल जमा केलेला आहे प्रचंड प्रेम करणारे लोक साहेबांवर आजी झालेले आहेत एवढेच आपलं मतन आपल्या घरी आहे गावागावामध्ये जाऊन प्रत्येकाने दहा दहा मतं वाढवली पाहिजे आमदार साहेबांनी परवा मेळावा घेतला त्यांनी बी लोखंडे साहेबांना पाठिंबा दिला काल मेंगा साहेबांनी मेळावा घातला त्यांनी लोखंडे साहेबांना पाठिंबा दिला अनेक संघटनांनी लोखंडे साहेबांना पाठिंबा दिला हे लोखंडे साहेब शंभर टक्के निवडून येणार आहे तुमच्यावर आमचा एवढा विश्वास आहे तुम्हाला एक उदाहरण सांगतो चार महिन्यापूर्वी आपल्या तालुक्यामध्ये वीस ग्रामपंचायती निवडणूक झाली वीस पैकी सहा ग्रामपंचायत बिनविरोध झाल्या राहिल्या किती किती राहिल्या चौदा वीस पैकी सहा बिनोध झाला राहिल्या किती चौदा सीताराम बांगरे यांनी पत्रकार परिषद घेतली आणि भारतीय जनता पक्षाच्या नेतृत्वाखाली आम्ही चौदा ग्रामपंचायत जिंकल्या म्हणून पेपरला बातमी आली मी आजारी होतो घरात वाचली दुसऱ्या दिवशी आमदार साहेबांनी पत्रकार परिषद घेतली त्यांनी सांगितलं आमच्या चौदा ग्रामपंचायत आम्ही जिंकल्या तिसऱ्या दिवशी अमित भागरे यांनी पत्रकार परिषद घेतली ते म्हणले आमच्या शरद पवार गटाचे सुद्धा चौदा ग्रामपंचायत जिंकल्या मग इथं बाजीराव दराडे बसलेत त्यांनी चौथ्या दिवशी पत्रकार परिषद घेतली ते म्हणले आम्ही आठ आणि अपक्ष सहा असे आमचेच चौदा झाले म्हणे सगळ्यांचेच चौदा आणि ते इतके हुशार तुम्हाला सांगतो फेटे बांधले बाजीरावचे आणि हार घातल्या सगळ्या घरी घरी जाऊन असं या निवडणुकीत व्हायला नकोय या निवडणुकीमध्ये आपण एवढी मोठी ताकद आहे की, की लोखंडे साहेबांना एक लाखाचं लीड मिळणार आहे पण मोजायचं कस भाऊ किती किती आणि बाजीराव याचं मूल्यमापन तुम्ही कसं करणार आहात आम्ही हे सगळे कार्यकर्त्यांच्या जीवावर आपण एक लाख मताचं लीड देणार आहे पण याचं मूल्यमापन होणार नाहीये तरी सुद्धा तीन महिन्यानं त्याचं मूल्यमापन करण्यासाठी भाऊंना आमदार करण्यासाठी आपल्याला प्रचंड बहुमताने माता लोखंडला निवडून द्यायचं आहे लोखंडे निवडून आले म्हणजे भाऊ निवडून आलेले आहेत आणि भाऊंना निवडून आणण्यासाठी आपले चारशे पाच चा मोदी होणार आहेत चारशे बावीसचा आकडा आज सगळे पोल दाखवत आहेत आणि मला सुद्धा त्याच्यावर विश्वास आहे विश्वास का आहे मित्र हो त्या साऊथ मध्ये कधीच भारतीय जनता पक्षाला उमेदवार खासदारी मिळाले नाही आज त्या साऊथमध्ये मध्ये मध्ये अशी परिस्थिती आहे आमचा कोइंबुमचा उमेदवार आहे अण्णामलाई अण्णामलाई शंभर टक्के जिंकणार आहे आमचा निलगिरीचा उमेदवार दिसणार आहे तिरुवनंतपुरमला ला शिथरूर उभे आहेत ते शशी थरूरच्या विरोधामध्ये आमचे शिषेंद्रशेखर उभे आहेत शिशी थरूरचा तिथे पराभव होतो आहे त्रिचूरचा उमेदवार आमच्या निवडून येतोय एवढेच नव्हे तर राहुल गांधी रायब वायनाडला पडतात म्हणून ते पुन्हा रायब्रेरीला उभे राहिले त्यांच्या लक्षात आलं की आपण आता वायनाडला वायनाडला पडत आहे वायनाड सुद्धा पराभव होणार आहे म्हणून चारशे बावीस मोदी पार करणार आहेत आणि ते पार करण्यासाठी निश्चितपणे आपल्या सगळ्यांची ताकद त्यात लागली पाहिजे आपला हिटला धनुष्य मोदींच्या पहिल्या रांगेत बसला पाहिजे हे काम तुम्हाला करायचं मित्र मला काळजी फक्त चार तारखेची आहे चार तारखेला सकाळी आठ वाजता मतमोजणी सुरू होईल मतमोजणी सुरू झाल्यावर बारा वाजेपर्यंत लोखंडे साहेब निवडून आलेले असतील आणि मोदी चारशे पाच झालेले असतील परंतु त्या दिवसाची संध्याकाळी इतकी वाईट असेल ज्याला कोणाला जर मातोश्री जायला वेळ मिळाला तर जा या संजय राऊतला उलट ठाकरेल असेल आणि उद्धव ठाकरे त्याचा पोऱ्या चपलाने त्याचा तोंड झोडेल पाच तारखेला सकाळी जसा रोज भुकायला येतो कसा पाच तारखेला जर येणार तर नाहीच पण आला तर पवार पवारसाहेब त्याचं तोंड सारखं झालेलं असेल याची गॅरंटी मी तुम्हाला देतो अरे कोण संविधान बदलणार आहे मोदी साहेब सरकार संविधान बदलू शकत नाही राहुल गांधीसुद्धा मग संविधान कुणीच बदलू शकत नाही मग तुम्ही बोलता कशाला संविधान का बदलत मी त्या दिवशी शिर्डीच्या शिर्डीचा सभेत उदाहरण दिलं एक, एक दुबईवरून एक कुत्रा आला दुबईवरून आला आणि आपल्या कुत्र्यानी त्याला पाहिलं दोन चार कुत्रे त्याच्या भोवती जमा झाले चांगली पॅन्ट राहुल गांधी गांधीसारखा व्हाईट टी शर्ट वॉगल बिगल घालून चालला आपले कुत्रे म्हणे का रे बाबा कुठून आला म्हणे दुबईवरून आलो म्हणजे का बरं दुबईवरून आला काही तिकडे आलं आहे का दुबईमध्ये म्हणे काय नाही सकाळी चांगलं चहा बिस्टीचा नाश्ता होत होता दुपारी चांगलं बर्गर बिर्गर खायला मिळत होतं संध्याकाळी चांगली चिकन तंदुरी मिळत होती मग तू इथं का आला आला म्हणे म्हणजे सगळं तिकडं सुख आहे पण संजय राऊत सारखं रोज सकाळी भुकायला मिळत नाही म्हणून मी झालं अशी अवस्था आहे रोज सकाळी उठलं की पंतप्रधान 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 नरेंद्र मोदी आणि अमित शहा शरद पवार सुद्धा इतकं बडबड करून त्याच्या शेवटी घसा बसला डॉक्टर म्हणले दोन दिवस तुम्ही ते अमित शहाचं आणि मोदींचं नाव घेऊ नका त्या डॉक्टरनी बंदी घातली अशी अवस्था झालेली आहे म्हणून मित्र हो आपण पुढे राजा कामा आपल्या प्रत्येकाच्या मतदार एक्कावन टक्के नाही साठ टक्के मतदान मिळालं पाहिजे आणि त्यासाठी तुम्ही सज्ज व्हाल अशी विनंती करतो आणि माझे दोन शब्द सांगतो जय हिंद जय महाराष्ट्र आपली माणसं आपलं दुकान श्री स्वामी समर्थ क्लॉथ आणि मॅचिंग सेंटर तसेच श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान अकोलेकरांच्या पसंतीस उतरलेलं कापड विश्वातील लोकप्रिय नाव म्हणजे श्री स्वामी समर्थ कापड दुकान मनमोहक वस्त्रालंकार साडी नववार साडी बनारसी सिल्क सुटिंग शर्टिंग मनसर टोपी टॉवेल शाल नॅपकिन फेटा इनरवेअर आदी साहित्य एका छताखाली लग्न वस्त्यासाठी खास अद्ययावत व्यवस्था तसेच लग्न वस्त्यावर ट्रॉली बॅग फ्री लहान मुलांच्या असंख्य व्हरायटीजचे मनमोहक कपडे महिलांसाठी होलसेल स्वतंत्र साडी विभाग तसेच स्वतंत्र लेडीज आणि जेंट्स विभाग एक वेळ अवश्य भेट द्या खरेदी करा मनमोहक वस्त्र आणि खुलवा आपलं सौंदर्य आमचा पत्ता शाखा नंबर एक श्री स्वामी समर्थ क्लॉथ व मॅचिंग सेंटर अगस्ती कॉम्प्लेक्स पहिला मजला बाजार तळाजवळ अकोले तालुका अकोले आणि शाखा नंबर दोन श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान भिंगारे गोडाऊन शेजारी दत्त मंदिर रोड कचेरी परिसर अकोले प्रोप्रायटर बेनके बंधू संपर्क पंचाहत्तर अठ्ठ्याऐंशी एकावन्न एकतीस तेहतीस आणि शून्य चोवीस चोवीस बावीस तेहतीस चोवीस